उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं करायचं काय, असा प्रश्न सध्या केंद्रीय व प्रदेश भाजपला पडलेला आहे. गेली दहा वर्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात भाजपने उत्तुंग भरारी घेतली, त्याच देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा आता निवडणुकीत भाजपसाठी घातक ठरत आहे. त्यामुळे फडणवीस यांना दिल्लीत पाठवून मोठी जबाबदारी द्यावी अशा पर्यायावर भाजपकडून चाचपणी केली जात आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही त्याला संमती दिली आहे. जाणून घेऊया काय आहे देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय भवितव्य. नमस्कार, मी Dhanashree Deshmukh, आपण पाहत आहात Mission Politics. जुलैच्या अखेरच्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत भाजप व एनडीएच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक दिल्लीत घेतली. त्याला महाराष्ट्रातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी प्रोटोकॉलनुसार हजेरी लावली. एनडीएची सत्ता असलेल्या राज्याच्या विकासाबरोबरच भविष्यातील राजकीय रणनीतीवर या बैठकीत चर्चा झाली. मात्र याच दिल्लीच्या दौऱ्यात देवेंद्र फडणवीस यांनी सहकुटुंब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वतंत्र भेट घेतली. त्याची चर्चा मात्र बैठकीपेक्षा जास्तच सुरू झाली आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी मोदींची भेट घेणं यात आश्चर्यकारक असं काही नाहीये. एकाच पक्षाच्या दोन नेत्यांमध्ये अशा भेटीगाठी सुरूच असतात. त्यातही आता विधानसभा निवडणुका तोंडावरच आल्यानं या भेटीगाठी वारंवार घडणारच. पण पत्नी अमृता व मुलगी यांना सोबत घेऊन फडणवीस मोदींना भेटले व त्याचे छायाचित्र त्यांनी स्वतः सोशल मीडियावरती पोस्ट करून ग्रेट भेट असे त्याखाली नमूद केल्यानं या भेटीमागे काहीतरी गुपित लपले अशी शंका घ्यायला जागा आहे. भाजपच्या दिल्लीतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर काढत राष्ट्रीय राजकारणात आणण्याचे संकेत मोदींना या भेटीतून दिले आहेत. त्यानुसार एकतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या जागी फडणवीस यांची नियुक्ती केली जाऊ शकते किंवा मोदींच्या मंत्रिमंडळात त्यांना महत्वाचं खातं देऊन केंद्रीय मंत्रिपदी त्यांची वर्णी लावली जाऊ शकते. महाराष्ट्रात तीन महिन्यावर विधानसभा निवडणुका आलेल्या असताना व देवेंद्र फडणवीस यांचं नाव भाजपकडून भावी मुख्यमंत्री असं घेतलं जात असताना मग फडणवीस यांना राज्याच्या राजकारणातून दिल्लीत कसं काय पाठवलं जाईल हा प्रश्न आपसुकच सर्वांना पडतो. पण सध्याच्या काळात देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय राहणं भाजपसाठी अडचणीचं ठरू लागलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत त्याचा विपरीत परिणाम भाजपवर होऊ शकतो. त्यामुळे काही काळासाठी का होईना फडणवीसांना दिल्लीत बढती घ्यायची या पर्यायावर भाजपमध्ये गांभीर्याने विचारमंथन सुरू आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही फडणवीसांना राष्ट्रीय राजकारणात सक्रिय करा असे निर्देश भाजपने दिल्याची माहिती आहे. त्यामुळे हा बदल लवकरात लवकर होऊ शकतो असे भाजपमधील धुराणांना वाटते. पण का नको आहेत फडणवीस महाराष्ट्रात, जाणून घेऊया.
Devendra Fadnavis एक धुरंधर व अष्टपैलू राजकारणी आहेत. उत्कृष्ट वक्ता, उत्तम राजकीय व्यवस्थापन व केंद्रीय नेतृत्वाशी निष्ठा राखणारा एक दिग्गज नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस या दोन्ही विधानसभा लोकसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्याला भाजपला महाराष्ट्रात मोठं यश मिळालं. एवढंच नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत देवेंद्रजींचीच जादू चालली. मुख्यमंत्री पदाच्या पाच वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक धडाकेबाज निर्णय घेतले. विशेष म्हणजे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा कुठलाही डाग नाही. मात्र आता गेले वर्षभरापासून देवेंद्र यांची प्रतिमा राजकीय खलनायक स्वरूपात रंगवली जात आहे. विशेषतः मराठा आरक्षणासाठी तीव्र आंदोलन सुरू झाल्यापासून फडणवीसांवर कठोर टीका केली जाते. मनोज जरांगे पाटील यांनी तर फडणवीस हेच मराठा आरक्षणाचे मारेकरी असल्याचा आरोप केला आहे. खरं तर दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र एस सी बी सी प्रवर्गातून नोकरी व शिक्षणाला आरक्षण दिलं होतं, पण नंतर ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलन छेडलं आहे, पण ओबीसी समाजाला त्याचा विरोध आहे. ओबीसी वर्ग हा भाजपची मोठी वोट बँक असल्यानं व या पक्षाचा फडणवीस हा चेहरा असल्यानं त्यांचाच मराठा आरक्षणाला विरोध होत असल्याचे आरोप आता केले जात आहेत. खरं तर राजकारणात आरोप होणं इतकं कोणी गंभीर घेत नाही, मात्र मराठा आरक्षणावरून फडणवीस यांच्यावर जे काही आरोप झाले किंवा होत असतील त्याचा गंभीर परिणाम भाजपाला मिळणाऱ्या मराठा मतांवर होत आहे. मराठा समाजात सत्ताधारी व भाजप व फडणवीस यांच्या विरोधात रोष असल्यानं लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपच्या जागा तेवीस वरून नऊ पर्यंत घसरल्या. कदाचित तत्कालीन रोष म्हणून भाजपनं त्याकडे कानाडोळा करून पाहिलं, पण हेच दुर्लक्ष करणं त्यांना लोकसभेत महागात पडलं. आपल्यामुळे पक्षाचा पराभव झाला हे लक्षात येताच फडणवीस यांनी निकालानंतर लगेचच राजीनाम्याची तयारी दर्शवली, पण केंद्रीय नेतृत्वाने तो स्वीकारला नाही. पण विधानसभेलाही मराठा मतदारांच्या रोषांचा हाच ट्रेंड कायम राहण्याचे चिन्ह दिसत आहेत. या परिस्थितीत भाजप फडणवीस यांचा चेहरा समोर ठेवून विधानसभा लढवण्याची रिस्क घेणार नाही, पण म्हणून त्यांना हटवल्यास एका निष्ठावंत नेत्यावर अन्याय केल्यासारखं होईल. म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांचे दिल्लीत प्रमोशन करत त्यांच्या निष्ठेला न्याय द्यायचा व दुसरीकडे राज्यातील मराठा समाजाच्या मनात ज्यांच्याविषयी संतापाची भावना आहे तीही कमी करून विधानसभेला ही नाराज मते पुन्हा भाजपकडे किंवा महायुतीकडे वळवायची असा दुहेरी हेतू ठेवून भाजपचे नेतृत्व फडणवीसांसंदर्भात निर्णय घेऊ इच्छित आहे. स्वतः फडणवीस मात्र दिल्लीच्या राजकारणात जाण्यासाठी फारसे उत्सुक नाहीयेत. दोन हजार एकोणावीस मध्ये हुकलेल्या मुख्यमंत्री पदाची पुन्हा एकदा संधी घ्यायची त्यांच्या मनात आहे, पण एकदा केंद्रीय नेतृत्वाने आदेश दिला की तो पाळायचा ही स्वयंसेवकी शिस्त त्यांच्यात असल्यानं मोदी शहा यांनी आदेश दिला की लगेच बॅग भरून फडणवीस दिल्लीत जायला तयार होतील याविषयी शंका नाहीये.
यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका काय आहे ती देखील जाणून घेऊया. पात्रता असूनही देवेंद्र फडणवीस यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पद मिळू शकलेलं नाहीये. याची खंत जशी प्रदेश भाजपला आहे तशीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही आहे. महायुतीत अजित पवारांना घेतल्यानं भाजपला त्याची किंमत मोजावी लागली हे संघानं सांगून भाजप नेतृत्वाचे कान पिळले आहेत. त्यामुळे आता विधानसभेला संघ सांगेल तसंच वागायचं असं भाजपने ठरवलंय. राज्यात देवेंद्र फडणवीस सक्रिय राहिले की त्याचा फटका भाजपला निश्चितच बसणार आहे. मराठा मतांचा रोष कायम राहणार याची खात्री संघालाही आहे. त्यामुळे तूर्त फडणवीस यांना राष्ट्रीय राजकारणात नेण्याच्या पर्यायाला संघानेही हिरवा कंदील दाखवला असल्याची खात्रीलायक माहिती आहे. पण राष्ट्रीय राजकारणात नेऊन फडणवीसांना साईड लाईन न करता महत्वाचं पद द्यायचं व निष्ठावंतांवर भाजप अन्याय करत नाही असा संदेश सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवायचा अशी अट संघाने भाजपला घातली आहे. त्यानुसार देवेंद्र फडणवीस यांची एकतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष पदावर किंवा मोदींच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री पदावर वर्णी लागण्याची जास्त शक्यता आहे. मग आता प्रश्न उरतो की महाराष्ट्र भाजपचं नेतृत्व कुणाकडे द्यायचं? सद्यस्थितीत ते मराठा नेतृत्वाकडे सोपवण्याशिवाय पक्षाकडे पर्याय नाही. अशा वेळी राष्ट्रीय राजकारणात स्थिरावलेलं विनोद तावडे यांना पुन्हा राज्यात सक्रिय केलं जाऊ शकतं किंवा भाजपची वोट बँक राहिलेल्या ओबीसी समाजाकडे नेतृत्व द्यायचं ठरल्यास पंकजा गोपीनाथ मुंडे यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप कुणाचाही चेहरा समोर आणणार नाही. सामूहिक नेतृत्वावर निवडणूक लढवली जाईल. उद्या महायुतीला बहुमत मिळून भाजपचा मुख्यमंत्री करण्याची वेळ आलीच तर तावडे मुंडेंबरोबरच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचाही ऐनवेळी या पदासाठी विचार केला जाऊ शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.